पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयामध्ये. आज आपण पान क्रमांक चार युनिट एकमधील रिव्हिजन दोन बघणार आहोत. बघा, लुक अँड से, पहा आणि म्हणा. आता तुम्ही फक्त काय करायचं, माझ्यासोबत म्हणायचं. म्हणा, bag, bag, bat, bat, boy, boy, banana, banana, cap, cap, cat. म्हणा cat, clock, clock, carrot, carrot, pan. म्हणा pan, parrot, parrot, pot, pot, potato. म्हणा पोटॅटो. या ठिकाणी आपण फक्त वाचत आहोत, कोणत्याही शब्दाचा अर्थ मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार नाही. टेबल, टेबल, टँक. म्हणा tank, tomato, tomato, top, top. आता शेवटची ओळ, बॉल. म्हणा ball, cock, say cock, pond, pond, tiger. म्हणा टायगर. आता हे शब्द वाचल्यानंतर बघा आपण find and name the following from the chart. Find म्हणजे शोधा, अँड नेम म्हणजे नावं द्या कोणाला, फॉलोइंग म्हणजे खालच्या यांना, फ्रॉम the chart. तक्त्यात पुढील गोष्टी शोधा आणि त्यांची नावे सांगा. काय शोधायचं? Two animals. चला आता दोन प्राणी शोधूयात. कोणते आहेत बरं दोन प्राणी? हा एक सापडला बघा, कॅट. दुसरा प्राणी कोणता आहे गड्या? पॅरट आहे का? नाही नाही, तो तर पक्षी आहे. बघा शेवटी टायगर. सापडले दोन प्राणी, व्हेरी गुड. पुढे बघा आता, three things you play with. Three म्हणजे किती हो? तीन. थिंग्स म्हणजे काय? वस्तू. कोणत्या वस्तू? You play with, तुम्ही खेळता. कोणत्या अशा तीन वस्तू आहेत ज्यासोबत तुम्ही खेळता? बघा बरं कोणत्या आहेत. चला एक सापडली बघा, बॉल. काय सापडली? बॉल. त्यानंतर दुसरी शोधा आता बघा, टॉप. काय सापडली? टॉप, है ना. अजून एक कोणती अशी वस्तू आहे ज्यासोबत तुम्ही खेळता? सांगा बरं.
बॅट. कोणत्या वस्तूसोबत खेळता? बॅट. बघा, तिन्ही वस्तू पुन्हा एकदा सांगतो. बॅट, बॉल, टॉप अशा तीन वस्तू, three things you can play with. त्यानंतर पुढे बघा, टू बर्ड्स. आता दोन बर्ड सांगायचे. बर्ड्स म्हणजे पक्षी, टू म्हणजे दोन. बघा, एक तर आपल्यासमोर आहे पॅरट. कोणता आहे? पॅरट. बघा, हा पॅरट. आता दुसरा पक्षी कोणता आहे बरं? थोडंसं अवघड आहे शोधणं, आहे की नाही? चला शोधूयात. बघा, या ओळीमध्ये आहे का? नाही. या ओळीमध्ये आहे का? नाही. या ओळीमध्ये आहे का? नाही. या ओळीत सुद्धा नाही. अरे बघा, बॅट हे खेळायची वस्तूसुद्धा आहे, पण बॅट कोणाला म्हणतात? जो किडा रात्री उलटा झाडावर स्वतःला टांगलेला असतो त्याला बॅट असं म्हणतात. म्हणजे दोन पक्षी कोणते? पॅरट आणि बॅट. आलं लक्षात? त्याला मराठीमध्ये वटवाघूळ असं म्हणतात. काय म्हणतात? वटवाघूळ. चला पुढचा प्रश्न, Four things we eat. Four म्हणजे चार, थिंग्स म्हणजे वस्तू, we eat म्हणजे आपण खातो. कोणकोणते चार वस्तू आपण खातो? चला पहिल्या ओळीत बघूत. बॅग नाही, त्यानंतर नाही, त्यानंतर टोमॅटो एक झाली, त्यानंतर बघा बनाना दोन, कॅरट तीन, पोटॅटो चार. कोणते चार वस्तू आपण खातो? बघा, टोमॅटो, बनाना, कॅरट, पोटॅटो ह्या चार वस्तू आपण खातो. प्रश्न तीन, How many five letter words do you see here? Name them. इथं तुम्हाला पाच अक्षरी किती शब्द सापडले आणि त्यांचे नाव लिहा. चला पाच अक्षरी शब्द शोधा. चला रेडी. पहिल्या ओळीत बघा टेबल म्हणा, टेबल. दुसऱ्या ओळीत बघा पाच अक्षरी शब्द, बरोबर पाच बरं, आपल्याला जास्त घ्यायचे नाही आहेत. बघा क्लॉक, क्लॉक दोन झाले. त्यानंतर बघा टायगर, टायगर झाले तीन. म्हणजे पाच अक्षरी किती शब्द सापडले आपल्याला? तीन. त्यानंतर पुढे बघा, How many six letter words do you see here? Name them. तुम्हाला इथे सहा अक्षरी किती शब्द सापडले, कोणते ते सांगा. चला सहा अक्षरी शब्द शोधा. एक सापडला पॅरट, बरोबर आहे. दुसरा बघा टोमॅटो, तिसरा बनाना आणि कॅरट, पोटॅटो. चला परत एकदा सांगतो, पॅरट, टोमॅटो, बनाना, कॅरट आणि पोटॅटो असे हे सहा अक्षरी शब्द. अशा पद्धतीने आपण रिव्हिजन दोन हा घटक समजून घेतला. यानंतर पुढच्या घटकामध्ये परत भेटूया. Thank you.